चला, आज आपण बनवणार आहोत कैरीची चटणी. यासाठी इथून मी मार्केटमधून एक कैरी आणलेली आहे. ह्या बिन तिखटाच्या मिरच्या आहेत, ह्या मी 4 घेतलेल्या आहेत आणि तिखटाच्या ह्या 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे साखर आणि चवीप्रमाणे मीठ आणि शेंगदाणे आहेत ते आपण भाजून घेतलेले आहेत अर्धी वाटी. प्रथम आपण कैरी ती बारीक कट करून घेऊया. कैरी धुवून घेतलेली आहे. आता हिला मस्त अशी मधोमध कट करून त्यातली बी आहे ती बाजूला करायची आहे. अशा मोठ्या मोठ्या फोड्या करायच्या आणि आपल्याला पाटा असेल तर पाट्यावर पण होती, मिक्सरवर पण बारीक होती ही चटणी आणि तोंडाची चव वाढवते, त्यामुळं छान मस्त खमंग चटणी लागते. कैरी आता आपली कापून झाली आहे. तर ह्या ज्या मिरच्या आहेत त्या आपण मस्त गॅसवर भाजून घेणार आहोत. गॅस ऑन केलेला आहे. गॅसवर आपण आता या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. आता याची देठं काढून घेऊया. मिरच्याही आपण अशा मोठ्या मोठ्या कट करून घेणार आहोत. भाजल्यामुळं मिरच्या छान टेस्ट येते चटणीला. आता आपण ह्याला वाटण करूया. हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे, ही साखर, हिरव्या मिरच्या भाजलेल्या आणि ही कैरी आपण नंतर थोडीशी वाटूया, बसली तर. चवीप्रमाणे मीठ. आता ही मिक्सरला आपण ग्राइंड करून घेऊ. मस्तपैकी ही कैरीची चटणी आता मिक्सरमधून मी एका प्लेटीत काढून घेतलेली आहे. छान चपाती भाकरीसोबत तोंडी लावण्यासाठी ही चटणी मस्त बनवून खा, छान टेस्ट येते. आणि आपण हिला आता अशी सर्व करूया. पहा, माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. Thank you.